ठाकरे गटाच्या नेत्याची गोळ्या झाडून हत्या, पहा नेमकं काय म्हणाले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार आणि उपनेते विनोद घोसाळकर यांचे चिरंजीव माजी नगरसेवक अभिषेक विनोद घोसाळकर यांची गुरुवारी संध्याकाळी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या प्रकरणामुळे महाराष्ट्रात खळबळ उडाली असून या घटनेनंतर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणाले पहा, जाणून घेऊया.
काल घडलेली abhishek ghosalkar यांच्या संदर्भातली घटना ही अत्यंत दुःखद आहे. एका तरुण नेत्याचं अशा पद्धतीनं त्या ठिकाणी निधन व्हावं हे अतिशय गंभीर आहे. एकूणच या प्रकरणाला काही लोक राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करतायत, ते देखील योग्य नाही. ही घटना जरी गंभीर असली तरी देखील अगदी 2024मध्ये ज्यांनी गोळ्या घातल्या ते मॉरिस असतील किंवा abhishek ghosalkar असतील, यांचे एकत्रित पोस्टर्स हे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. वर्षानुवर्ष ते एकत्रित काम करताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आता कुठल्या विषयातनं त्यांचा इतका बेबनाव झाला की या मॉरिसनी थेट घोसाळकरांना त्या ठिकाणी अक्षरशः गोळ्या मारल्या आणि स्वतःही स्वतःला गोळ्या मारून घेतल्या, हा निश्चितपणे त्या ठिकाणी एक महत्त्वाचा विषय आहे, ज्याची चौकशी ही चाललेली आहे. बऱ्याच गोष्टी पोलिसांच्या लक्षात आलेल्या आहेत, त्या योग्य वेळी आपल्यासमोर उघड करण्यात येतील. त्याची जी काही कारणं लक्षात येत आहेत ती कारणं वेगवेगळी आहेत. ती एकदा सगळी कारणं कन्फर्म झाली की त्याची माहिती देखील आपल्याला सर्वांना देण्यात येईल. माझी अपेक्षा एवढीच आहे की घटना गंभीर आहे, अशा घटनेचं राजकारण करणं हे योग्य नाही आणि या घटनेमुळे कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्था संपलेला आहे वगैरे अशा प्रकारची विधानं करणं हे देखील चुकीचं आहे, कारण वैयक्तिक वैमनस्यातनं घडलेली ही घटना आहे. तथापि या संदर्भात बंदुका असतील किंवा या संदर्भात लायसन्सेस असतील, ते होते की नाही, ते योग्य होते की नाही, नसतील तर मग बंदूक आली कुठनं, किंवा अशा प्रकारचे लायसन्सेस देताना अजून काही खबरदारी घेतली पाहिजे का, अशा प्रकारचा विचार राज्य सरकार निश्चितपणे करेल.
उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक abhishek ghosalkar यांच्या हत्येनंतर मोठी खळबळ उडाली असून याबद्दल राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.